आत्ताच्या फ्लॅट संस्कृतीच्या काळात छोट्याशा बाल्कनीत किंवा थेट खिडकीच्या ग्रिलमध्ये आपण एखाद दुसरं फुलझाड किंवा शोभेचं झाड लावून आपला बागकामाचा छंद जोपासत असतो. पण उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात कोणती झाडं लावावीत हे आपल्याला माहीत असणे गरजेचे आहे. शेवंती, गुलाब, जरबेरा, पॉन्सिटिया, प्राजक्त ही जी फुलझाडं आहेत ही फुलझाडं हिवाळ्यात म्हणजेच ऑक्टोबर ते फे फेब्रुवारी या काळात अतिशय चांगल्या पद्धतीने बहरतात आणि आपल्याला भरपूर फुलं देतात. परंतु फेब्रुवारीनंतर ही झाडं हळूहळू डॉर्मेन्सीमध्ये जायला सुरुवात करतात. आता ऑक्टोबरपर्यंत सॉलिड फॉर्ममधली खतं दिल्यानंतर आपल्याला लिक्विड खतं आपल्या झाडांना देणं गरजेचं असतं. आता ही लिक्विड खतं घ आपण घरच्या घरी देखील बनवू शकतो. जसं तुम्ही बघू शकता की मी इथे मशरूम्स आणले होते, ते पाण्यात भिजत घातलेले आहेत. घरातलं सगळ्यात उत्तम लिक्विड खत म्हणजे डाळ तांदूळ धुतलेलं पाणी.